नमस्कार, मी संजय गरुड, ब्रह्मनाद कला मंडळ पुणे या संस्थेचा संस्थापक आणि अध्यक्ष. आपण या कार्यक्रमासाठी ब्रह्मनाद २३वा ब्रह्मनाद संगीत महोत्सव यासाठी आपण इथे जमलो आहोत. या कार्यक्रमामध्ये हे २३वं वर्ष आहे आणि यामध्ये आरती कुंडलकर, प्रसाद खापर्डे, पंडित श्रीनिवास जोशी हे २० जुलै रोजी गातील. तो २१ जुलैला हेमा उपासनी, सहाना बॅनर्जी आणि श्री संजय गरुड हे गातील. हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला आहे. New English Tilak road Ganesh हॉलमध्ये हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला आहे आणि या कार्यक्रमाला सर्वांनी जरूर या. पंडित सीताराम बापू सरोदे यांना ब्रह्मनाद पुरस्कार माजी आमदार आणि ज्येष्ठ निरूपणकार उल्हासदादा पवार यांच्या हस्ते आपण बहाल करणार आहोत. कार्यक्रमाची वेळ सायंकाळी ६ ते ९ अशी आहे आणि कार्यक्रम विनामूल्य आहे.
मंगेश वाघमारे.
हा, या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंगेश वाघमारे हे की सुप्रसिद्ध असे निवेदक आणि साहित्य अतिशय गाढा अभ्यासक असलेले निवेदक आपल्याला लाभलेले आहेत यावर्षी. श्री मंगेश वाघमारे दोन्ही दिवस आपल्याकडे निवेदनासाठी असणार आहेत.